आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने नगरच्या नेमाने इस्टेट येथे आयोजित करण्यात आलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून आमदार निलेश लंके यांनी या तयारीचा आढावा घेतलाय. दिनांक 1 ते 4 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या महानाट्यासाठी दररोज 80 ते 85 हजार प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली असून नगर दक्षिण मतदारसंघातील विविध तालुक्यांसाठी व नगर शहरासाठी वेगवेगळ्या दिवशी आयोजन करण्यात आले आहे. दक्षिण नगर जिल्ह्यातील प्रत्येक गावांमध्ये महानाट्याच्या 12 लाख प्रवेशिका पोहोचवण्यात आल्या असून आमदार लंके यांची यंत्रणा रात्रंदिवस नियोजनासाठी झटत आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे या महानाट्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणार असून 1 ते 4 मार्च दरम्यान दररोज सायंकाळी 6 वाजता महानाट्याचा प्रयोग होणार आहे. या महानाट्यासाठी 120 फूट किल्ल्याचा रंगमंच तयार करण्यात आला असून खरीखुरी लढाई, हत्ती, घोडे, बैलगाड्या, 26 फुटी जहाजावरून जंजिरा मोहीम, चित्तथरारक घोडेस्वारी, संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर करण्यात येणार आहे.
उद्या 1 तारखेपासून 1 ते 4 तारखेच्या दरम्यान आपण नगर शहरामध्ये छत्रपती संभाजी राजांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजेत या भावनेतून शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य या ठिकाणी ठेवलेलं आहे. याचा शुभारंभ उद्या होत आहे. या सर्व तयारी आज पूर्णत्वास होत आहे. संध्याकाळपर्यंत याची पूर्ण तयारी होणार आहे. या महानाट्यामध्ये 350 कलाकार यामध्ये सहभाग नोंदवणार आहे. त्या नाटकामध्ये 100 कलाकार स्थानिक आहे. स्थानिक कलाकारांना सुद्धा त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे या भावनेतून त्या कलाकारांनी सहभाग नोंदवलेला आहे. 500 कलाकारांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये 100 निवडक कलाकार त्या ठिकाणी त्यांना त्या स्पर्धेत आपल्या त्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्यामध्ये त्यांना संधी मिळालेली आहे. या कार्यक्रमासाठी एक 80 ते 85 हजार लोकांच्या आपण त्या ठिकाणी बैठक व्यवस्था केलेली आहे. बैठक व्यवस्थासुद्धा खुर्चीवर एक 60-65 हजार लोकांची व्यवस्था खुर्चीवर केलेली, 5,000 लोकांची बैठक व्यवस्था ही VIP व्यवस्था केलेली आहे की त्या ठिकाणी एखादे मान्यवर आले, कुणी महाराज मंडळी असू, कुणी ज्येष्ठ लोक असू, वेगवेगळ्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले कुणी मान्यवर असू, त्यांच्यासाठी 5,000 लोकांची बैठक व्यवस्था केलेली. असे हे महानाट्य एक 4 दिवसासाठी आयोजन केलेलं आहे. या महानाट्याची तयारी करीत असताना कमीत कमी 12 लाख लोकांना त्याचं पास वितरित केलेलं आहे. म्हणजे यामागे प्रत्येक घराघरापर्यंत छत्रपती संभाजींचे विचार केले पाहिजेत, शाळामध्ये त्याची पास वाटप केलेली, ही भावना यामागे सगळ्यात महत्त्वाची आहे. आपण एक हे 4 भागामध्ये हा सगळा 4 तारखेमध्ये हे सगळं विभागलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 तारखेला नगर शहर हे 4 भागामध्ये त्याचं वितरित केलेली पास आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी नगर शहरातील वार्ड क्रमांक 14, 15, 16 आणि 17 असे 4 प्रभाग आणि या नगर शहराला लगत असा पारनेर तालुक्यातील सुपा जिल्हा परिषद गट असो, निघोज जिल्हा परिषद गट, ढवळपुरी जिल्हा परिषद गट आणि श्रीगोंदा तालुका पूर्णपणे असं पहिल्या 1 तारखेला त्याचं नियोजन केलेलं आहे. 2 तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक 10, 11, 12, 13 आणि भिंगार शहर असं दुसऱ्या दिवशी आणि पारनेर तालुक्यातील उर्वरित कान्हूर पठार जिल्हा परिषद गट, टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गट आणि पारनेर शहर आणि कर्जत जामखेड पूर्णपणे 2 तारखेला त्या ठिकाणी पास वितरित केलेले आहे. 3 तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक 6, 7, 8, 9 असा त्या ठिकाणी त्यांना वितरित केलेले आहे. आणि नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील नगर तालुक्यातील जे 43 गाव आहेत त्याबद्दल देर असू, निंबळक देर जिल्हा परिषद गट, निंबळक जिल्हा परिषद गट, तुमचा त्या ठिकाणी चास, वाळकी अशा प्रभागातील असे गावं त्या तिसऱ्या दिवशी त्यांना आणि शेवगाव पाथर्डी पूर्णपणे 3 तारखेला त्या पास वितरित केलेली आहे. 4 तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक 1, 2, 3, 4 आणि 5 आणि नगर तालुक्यातील उर्वरित गावं 43 गावं सोडून जे उर्वरित गावं आहेत त्यामध्ये गुंडेगाव असो, बुऱ्हाणनगर असो, नागरदेवळ जिल्हा परिषद गट असो, हे सर्व जीवर जिल्हा परिषद गट असो, या गावांना त्या ठिकाणी आपण त्या गावांना चौथ्या दिवशी आणि राहुरी तालुक्यातील पूर्णपणे राहुरी तालुका असं त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.